व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर लग्नाचा सीझन आहे आणि बरेच आपण ब्लाऊजची डिझाईनचा विचार करतो, तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये साड्या आणि ब्लाऊजचं डिझाईन दाखवण्याचा प्रयत्न करते. कारण काय हे आत्ता आपण कशा पद्धतीने डिझाईन आहेत, सिम्पल सोबर तुम्ही काय डिझाईन करू शकता किंवा साड्यांचे हे कसे आहेत, म्हणजे आता सध्या लेटेस्टमध्ये साड्या कुठल्या आहेत हे व्हिडिओमध्ये दिसलं की तुम्हाला हे आयडिया मिळेल. तर मी डमीला व्यवस्थित ब्लाऊजचं हे करते, म्हणजे तिला सेट करते. डमी म्हणते तुम्ही नऊवाऱ्या सोडून हे का चालू केलं? मी म्हणले अगं तसं काहीच नाही आहे, मी नऊवाऱ्या पण शिवते. तर हा असा ब्लाऊज आहे, ह्याला सिम्पल डिझाईन केलं पण डिझाईन इतकं छान दिसायला लागले, तुम्ही पहा. हां, कारण असं काहीतरी करू शकता. कारण काय केलं माहिती आहे का, हे जे काठ आहे वन साईडला असतं, तर हे पूर्ण हात बसल्यानंतर साईडचा जो काठ निघतो त्याला असं पॅच केलं आहे आणि त्याला असं हे लेस लावलेला आहे. आणि हा असा गळा आहे, हातात घेतलं तर तुमच्या लक्षात, हे बघा खूप सुंदर दिसतो, खरंच खूप सुंदर दिसतं. ह्याची साडीसुद्धा खूप सुंदर आहे. ह्या ह्याच्यामध्ये काही क हे लग्नासाठीच आहे, मला वाटतं हा काहीतरी पैठणी पॅटर्नमध्येच हा येतो अशी साडी आहे. तर ब्लाऊज तर सुंदरच आहे, साडी पण खूप सुंदर आहे. साडी मी तिथे सेट करून तर दाखवणार आहे, पण हे बघा कलर कॉम्बिनेशन जबरदस्त साडी. मी सेल नाही करत आहे पण मी सांगते, दुसऱ्यांचं साडी साडीचं कोत बायका म्हणजे साड्या वेड असतं. हे असं ही नेसती बाजू, त्यानंतर हे असं हे जवळून बघा असं. हे आमचं काय फोन गप्प बसत नाही, सारखा वाजत असतो. चला आपण सेट करून घेऊया आणि हे करूया. पदर पण भर गच्च भ भरलेला आहे. काय ह्याच्यावर काय लिहिलेलं आहे का? ओके, ही साडी I think तीन हजार काहीतरी लिहिलं आहे, आता डिस्काउंट मिळून काहीतरी मिळालं असेल. कस्टमरला विचारलं, कस्टमर बोलते ही बाई नुसती चौकशीच करते, त्यामुळे मी रेट नाही विचारत. चल डबे पटपट पटपट सेट करते. डमी आडा मुश्किल आहे. फॉल बिडिंग केलं आहे. हां बघा कसं सेट करू, कसं सेट करू बोलते. अगं ये बाई एक घे ना व्यवस्थित, घेणार आहे घेणार आहे घेणार आहे घेणार आहे घेणार आहे हो, पण करू काय करू काय करू काय, आधीच कसं तर कसं तर सेट करते आणि समजून घ्या थोडं तरी. अरे थांब रे बाबा थांब.
हा त्यांचा दुसरा ब्लाऊज आहे. अजून एक कुर्ती होता, बरंच काय काय आहे. मी मला जे मदत करतात त्यांना बोलले तुम्ही व्हिडिओ उद्यापासून तुम्ही शूट करा, मी तुम्हाला पैसे देते ना कामाचे, तर व्हिडिओ शूट करण्याचे पण काम पैसे देते. काय बोलले असते, मॅडम नको, ते तुम्हाला जमतं, हे एवढं आम्ही काम नाही करणार. मी म्हणले ठीक आहे. डमीला असंच मी हे करते आणि बॅक कॅमेराने पटकन दाखवते, कारण काय डमीला ते साडी वजनामुळे बसतच नाही आहे. थांबे डमी, थांब, काय तर होऊ दे, सेट झालं, पटकन बघून घेऊ. हा पहा, आता मी इथं जरासुद्धा हात लावला ना तर आमची डमी खूप रागाला येईल. जसं आहे तसं समजून घ्या. आणि ही अशी साडी लुकवाईज लांबून पाहूया, पूर्ण दिसतंय का? शॉर्ट व्हिडिओमध्ये तर दाखवणारच आहे. असं ॲक्च्युली कलर ह्याच्यामध्ये फेंट यायला लागला आहे, मला वाटतं बॅक कॅमेराने आणि फ्रंट कॅमेराने खूप क्लिअर आला होता असं वाटायला लागलं. जवळून पाहूया, आपणाला एक फोटो काढून घ्यायचा आहे आणि जवळून पाहायचं आहे. हे पहा, हां आत्ता दिस तरी नाही आहे, डल दिसायला लागले. जे आहे उर हां आत्ता दिसलं, जे आहे ओरिजिनल ते दिसतच नव्हतं. हे पहा, आणि हे असं आहे, भरगच्च पदर भरलेला आणि हे असं पूर्ण हेवी आहे, खूप सुंदर दिसतंय. लेटेस्ट आहेत, इतक्या साड्यांचे क कॉम्बिनेशन छान दिसत आहेत. तर चालेल, अजून एक साडी, खास साडी जी डिझाईन केलेली आहे ते पुढे पाहूया. आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तो व्हिडिओ आधी शूट केला आहे, हा नंतर केला आहे, पण ह्याच व्हिडिओमध्ये मला हे जॉईंट करायचं होतं. साडी दाखवणारे आहे जे ह्याच्यासाठी हळदीसाठी ते आहेत. हे सगळे सध्या जे चाललेत ते, एक मिनिट कॅमेरा, सगळे सध्या जे व्हिडिओ येत आहेत तुम्ही पाहता की लग्नाचे जास्त दिसत आहेत तुम्हाला, कारण लग्नाचेच आहेत. नऊवारी आहेत, नऊवाऱ्यांचं पण तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल, पण ब्लाऊजमध्ये बऱ्याच असं व्हरायटी असतात की जे शिवतात किंवा शिवून घेणार असतात त्यांना ते डिझाईन पाहिलं की त्यांना ते लक्षात येते. तर हे ब्लाऊज आहे, ग्रीन आहे, ह्याच्यामध्ये थोडासा कलर वेगळा देतो आणि मोतीची लेस लावलेली आहे. का कारण तेही सांगते, क असं आणि हे मागे असं. हं तर त्याच्यावरची मी तुम्हाला साडी दाखवते. डिझायनर साडी ऑनलाईन तुम्ही पाहिले की तुम्हाला महाग म्हणजे महाग असतात आणि परत परत त्या तेवढ्या वापरण्यात येत नाही. डिझायनर साड्या ज्या असतात आपण इंस्टाग्राम पेजवरती किंवा बुटीकमध्ये ते पाहतो तर ते खूप रेंज हाय असतात, क्वालिटी तशी असते, पण ती साडी जास्त वापरण्यात येत नाही. पण तरी एकदा आपणाला ट्राय करायची ती साडी हळदीच्या ह्याच्यासाठी. तर अशी सुंदर ही साडी सेम ह्याच्यामध्ये हे करून कपडा घेतला त्यांनी, ज्यांचं मी हे डिझाईन केलं आहे, आणि त्याला असे मोतीचे लेस लावले. इतकं अप्रतिम ही साडी दिसते, नुसता कपडा पाहिल्यानंतर दिसत नव्हता चांगला, पण असं मोती लावल्यानंतर खूप सुंदर त्याचा लुक आला, व्हाईट आणि हे आहे.
तर दाखवते मी तुम्हाला. का लेट केली बाबू? आमचं पिल्लू आलं आहे, का लेट केलं म्हणून विचारते तिला. तर ही अशी डिझाईन आहे आणि ह्याच्यावरती असं हे गोल्डन हे आहे, हे पहा, तर खूप सुंदर दिसते. तर ही डिझाईन केलेली आहे. ह्याच्यावरती दोन्हीही ग्रीन आणि व्हाईट असे दोन ब्लाऊज डिझाईन केले जे छान दिसेल तसं, कारण हे ग्रीन कॉमन आहे, व्हाईट क्रॉ कॉमन आहे. ह्याचं काय हकोबा ब्लाऊज बोलतात ना व्हाईट, तसा आहे जे चिकनकारीच्या कपड्याचा शिवलेला आहे. तर हे अशी सुंदर साडी आहे आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज डिझाईन केला आहे. तर ब्लाऊज मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, त्यानंतर साडी सेट करून दाखवते. हे बघा, अंगापेक्षा भोंगा भारी आमच्या हिला असं. आणि मोती कलर घेतला, व्हाईट घेतलं नाही, मोती कलर घेतले. खूप सुंदर ब्लाऊज दिसायला लागलाय. तुम्ही साधंही असं कशावरही चालेल, बॉर्डर हे असेल तर थोडं हटके तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता. चला कशी तर ॲडजस्ट केले आणि खूप सुंदर दिसतो कलर. पाहिल्यानंतर मला हे वाटलं नव्हतं इतकं छान दिसेल, पण खरंच सांगते खूप छान दिसते. आणि मधला कलर त्याच्यात ग्रीन असल्यामुळे तर थोडा थोडा व्हाईट तरी शिवलेलाच आहे ब्लाऊज, मोती लावल्यामुळे खूप असा बोलतात ना क्लासी लुक येतो आहे. आणि कपडा चांगला आहे ऑर्गेन्जा ह्याच्यामध्ये, पण हे जे वरचं आहे ना ते थोडंसं निघतं हे असं हे केल्यानंतर. आणि खरंच साडी हळदीसाठी आहे खास, खूप सुंदर दिसते. आणि आणि मोती लावले, मोती लावायला खूप वेळ जातं हेही सांगते. तुम्ही मोतीची फिनिशिंग पहा, म्हणजे मोती लावलेल्या लेसची फिनिशिंग मोतीची असं म्हणते मी, तर हे असं पाहिजे, ब्लाऊजला पण असं पाहिजे. लुक वाईज जबरदस्त दिसते साडी. तर असा तुम्ही डिझाईन करू शकता, कारण ही साडी मला वाटतं जी ओरिजिनल आहे ती काहीतरी मला वाटतं पाच चार हजाराच्या पुढे होती. आणि हे कपडा घेऊन लेस लावून हे करून ही I think दीड हजारापर्यंत बसले. तर ठीक आहे, जसं हे आहे आपल्याला तेवढं इन्व्हेस्टमेंट करायचं नाही आणि एक दोनदाच घालायचं असेल तर आपण असं डिझाईन करू शकतो. दुसरा चिकनकारी जो त्याच्यावरती शिवला आहे, शक्यतो त्याच्यावरती मी जास्त करून व्हाईटच पाहिलेत, पण मीच सांगितले होते हे जेव्हा साडी दाखवली की ग्रीन शिवा आणि छान दिसेल. तर हे असं एक कॉलरवाला शिवलं आहे. तुम्ही माझा कॉलरचा पॅटर्न पाहिला असेल, खूप जणांना आवडला आहे मेहंदी कलरच्या साडीवरचा. तर असा सिम्पल सोबर असा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. आणि हा कपडा कसा मीटर आहे माहिती नाही, पण आहे याला टिकले आहेत मध्ये आणि फिनिशिंग आहे, छान दिसतंय. हा हा असा कॉलरचा आहे आणि ह्याच्या खालून तुम्ही पदर घेऊ शकता असं हे करून. आणि ह्या बाजूचा तर सुंदर असा ब्लाऊज झाला आहे. आपण मागून पाहूया ह्याचा गळा कसा ठेवला, हा असा ठेवलेला आहे. आता जे लेटेस्ट फॅशनमध्ये आहे तसा ठेवलेला आहे. तर हा एक आहे, ह्याला ही साडी बघा खाली कशी पटकन पडले, सेट करून दाखवते मी तुम्हाला.
हे पण सेट केले. हा पण खूप छान दिसतो, व्हाईट पण खूप उठून दिसायला लागला आहे, ग्रीन पण छान दिसतोय. आता तुम्ही सांगा कुठला छान दिसतोय. मला तरी दोन्हीही लुकवाईज छान दिसत आहेत, कारण ग्रीन पण व्हाईट पण असं बघायला गेलं तर बॅकग्राऊंडला जो कलर आहे तो फेंट असल्यामुळे ह्याच्यामध्ये एवढं दिसत नाही, पण प्रत्यक्षात खरंच सांगते खूप सुंदर दिसायला लागलं आहे. आता दोन्हीच्या दोन्ही शिवलेले आहेत, बघूया त्यांना कुठला सूट होतो. आणि हा ब्लाऊज काय कशावर पण हे करता येतं आणि हे ह्याच्या खाली पदर घेऊ शकतो आपण, पण आत्ता इथे असं मला सेट करायला जमतं का बघते, कारण ते वजनाने खाली उतरायला लागले म्हणून मी असंच हे केलं आहे. नाही जमत आहे, मी स्वतः असं वेअर करून दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला थोडंसं ह्याच्या बाजूने. तर तुम्ही अशी स्वतः डिझाईन करू शकता असं पाहून तुम्हाला. तर कसा वाटली ही साडी आणि आधीची पण तेही सांगा. चालेल, आता हे असंच मी तुम्हाला ऐका ऐका असंच मी ट्राय करण्याचा प्रयत्न करते कॉलरच्या ह्याला, पण मला जमेल की नाही मला तीही खात्री नाही आहे. बघूया म्हणजे गळा कसा आहे का दिसतोय, माझ्याच मापाचा असल्यासारखा आहे. तर हे असं केल्यानंतर ह्याचा जो पदर आहे, कोण आहे हां तुम्ही एवढं ह्याच्यात तुमच्या लक्षात नाही येणार, असं तुम्ही सेट करू शकता. हे असं येतं तर छान दिसतो तो पण, कारण हे ह्याच्यामध्ये लक्षात येणार नाही. तर चालेल, आजचा ब्लॉ आजचा ब्लाऊज म्हणते आजचा व्हिडिओ मी इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.